महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची येणारी 134वी जयंती ही व्यसनमुक्त व डीजे मुक्त झाली पाहिजे, याकरिता नांदेड येथील उपासक उपासिका महासंघाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या बैठकीस उपासकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून येणारी भीमजयंती ही व्यसनमुक्त व डीजे मुक्त करण्याचा निर्णय नांदेडकरांनी घेतला आहे.
मी भिक्खू शीलरतन, माता रमाई आंबेडकर बुद्धविहार या ठिकाणी राहतो, सहयोगनगर. आज माझ्या अध्यक्षतेखाली एक बैठक झालेली आहे आणि बैठक महत्त्वपूर्ण बैठक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं 134व्या जयंती ही कशी साजरी करावी या ठिकाणी अनेक बुद्धिजीव उपासक उपासिक उपस्थित होते आणि त्या बैठकीमध्ये असे ठरलं की डीजे मुक्त भीमजयंती झाली पाहिजे, दारूमुक्त ही भीमजयंती झाली पाहिजेत. मला तरुण वर्गांना सांगायचं आहे, तरुण मित्रांना सांगायचं आहे की ही जयंती आपण दारूमुक्त आणि डीजे मुक्त करावी, एवढेच संदेश आपल्या सर्वांना देतो, याच ठिकाणी थांबतो.
आज सहयोगनगर येथील माता रमाबाई आंबेडकर बुद्ध विहार सहयोग येथे सर्व आंबेडकरी कार्यकर्ते आहेत. त्यांनी येणाऱ्या 14 एप्रिलला बाबासाहेबांची जयंती होणार आहे. त्या दरम्यान कुणी डीजे लावणार नाही आणि व्यसनमुक्ती आणि डीजे मुक्त अशी बाबासाहेबांची जयंती साजरा करण्यासंदर्भात सर्वांचं एकमत आहे. सर्वांनी त्याबाबत नियोजन तयार केलेलं आहे. त्याबाबत आम्ही पोलीस प्रशासनाकडून सुद्धा आम्ही विनंती करण्यात आलेली आहे. डीजे मुक्त, डीजेला बंदी आहे, सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आहेत. त्याच्यामुळे डीजे लावल्यानंतर गुन्हे दाखल होतील, कारवाई होईल आणि व्यसनमुक्ती हे करून बाबासाहेबांचा चांगला संदेश समाजापर्यंत जाईल. या अनुषंगाने आंबेडकर जयंती साजरा करायचा आहे. डीजे लावून दारू पिऊन हे कोणतीही जयंती साजरी करू नये याचं सर्व बांधवांना आव्हान आहे आणि बाबासाहेबांचा संदेश बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने आपल्याला प्रसारित करायचा आहे. त्या अनुषंगाने जयंती साजरी करावी अशा सर्व समितीने निर्णय घेतलेला आहे आणि जनतेने सुद्धा त्याचा स्वीकार करावा अशी आमची सर्वांच्या वतीने विनंती आहे.
सर, बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारख्या जगन्मान्य विद्वान माणसाची आपण जयंती साजरी करत आहोत, तर ती तशीच तोलामोलाची असावी.
बाबासाहेब आंबेडकरांचा जयंतीच्या माध्यमातून आम्ही त्यांचे विचार कार्याचा गौरव करत असू, उजळणी करत असू, तर त्याच्यामध्ये काही विकृती येणार नाही याची दक्षता आम्ही घेतली पाहिजे. विशेषतः आता मनुस्मृती दहन दिनाला 2 वर्षे बाकी आहेत. 1927ला मनुस्मृती दहन दिनाचा 100वा स्मृतिदिन येणार आहे. मग अशा 100 वर्षानंतरसुद्धा बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचा गौरव करताना आम्ही त्यांच्या विचाराची वाट लावणार असू, विटंबना करणार असू, तर आमच्यासारखे करंटे आणि दुर्दैवी आम्हीच आहोत असं काही आमच्या मित्रांना वाटलं. आणि म्हणून मग जयंती करत असताना ही जयंती डीजे मुक्त आणि व्यसनमुक्त कशी करता येईल यासाठी आम्ही एक व्यापक बैठक घेण्याचा प्रयत्न केला आणि नांदेडमधील सुजान आणि सुज्ञ लोकांनी, विशेषतः बुद्ध महासभेचे लोक असतील, वंचित आघाडीचे लोक असतील, सुरेशदादा मित्रमंडळाचे लोक असतील आणि इतर सर्व जागरूक उपासक उपासिका यांनी जो सहभाग दिला त्यामुळं आम्ही भारावून गेलेलो आहोत. आणि त्यांनी कमिटमेंट केलेली आहे की आम्ही आमच्या वार्डात, आमच्या गल्लीमध्ये ही डीजे मुक्त आणि व्यसनमुक्त जयंती करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि ही आनंदाची गोष्ट आहे. हे खरं बाबासाहेब आंबेडकरांचं अभिवादन करण्यासारखं आहे असं आम्हाला वाटते. धन्यवाद.
सर्वांना सप्रेम जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती येत्या 14 एप्रिल 2025 रोजी महाराष्ट्रात, भारतात आणि सबंध देशभर साजरी होणार आहे. या निमित्ताने ही जयंती कशा पद्धतीने साजरी करावी यासाठी उपासक उपासिका जयंती महासंघ नांदेड यांच्या वतीनं इथं एक नियोजनासंदर्भात बैठक आयोजित करण्यात आलेली होती. बैठकीचा जो मुख्य विषय होता तो आहे की ही जी जयंती आहे बाबासाहेबांची, आपण वर्षानुवर्ष साजरी करीत आहोत, पण एखादी गोष्ट खूप वर्ष चालत आल्याच्या नंतर त्याच्यामध्ये काही अनिष्ट गोष्टी शिरतात, पण आपण वेळीच जर याचा प्रतिबंध केला नाही तर याचं प्रस्थ वाढतं आणि म्हणून अशा अनिष्ट गोष्टींना पायबंद घालावा या हेतूनं ह्या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही अनुशासित, मंगलमय आणि संस्कारक्षम होईल या दृष्टीनं काय करता येईल याच्यावर इथे बुद्धिजीवी, कार्यकर्ते, नेते यांची एक व्यापक बैठक संपन्न झाली आणि आपल्या मतं विविध लोकांनी इथे मांडली. बाबासाहेब आंबेडकर हे संविधाननिष्ठ असं व्यक्तिमत्व होतं.
बाबासाहेबांनी संविधान लिहिलं आणि आपण असं म्हणतो की बाबासाहेबांच्या संविधानाचं रक्षण झालं पाहिजे. असं असताना जयंतीमध्ये जर असंवैधानिक काही गोष्टी होत असतील तर त्यावेळीच रोखल्या पाहिजेत. विशेषतः डीजे ही असंवैधानिक गोष्ट आहे आणि म्हणून डीजे लावून बाबासाहेबांची जयंती करणं हे असंवैधानिक असंच कृत्य आहे. म्हणून आणि या डीजेचे खूप मोठे दुष्परिणाम लहान मुलं, गर्भवती महिला, वृद्ध याच्यावर झालेले आहेत. त्याचा जो डेसिबलची जी ही असते, तीव्रता जी असते, त्यामुळं अनेकांना हृदयविकाराचा धोका संभवू शकतो. असं सगळ्यांना हानिकारक असलेले हे डीजे, ही डीजे मुक्त जयंती बाबासाहेबांची व्हावी हा एक मुख्य मुद्दा होता. दुसरी गोष्ट अशी आहे की ही डीजे मुक्त करताना बाबासाहेबांनी आपल्याला धम्म दिलेला आहे. धम्म म्हणजे नीती आणि म्हणून नीतीचा आधार या जयंतीला असावा. म्हणून कुठल्याही पद्धतीचं व्यसन या जयंतीमध्ये होता कामा नये. व्यसनमुक्त जयंती आणि डीजे मुक्त जयंती हा मुख्य सूत्र घेऊन या जयंतीचं आयोजन करण्यासंदर्भात व्यापक चर्चा झाली, त्याच्यामध्ये सहमती झाली. याशिवाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती विविध स्पर्धा, सामान्य ज्ञान स्पर्धा, निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा याद्वारे साजरी व्हावी. बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीमध्ये इतराच्या कुठल्याही भावना दुखावणार नाहीत अशा पद्धतीची घोषणाबाजी होता कामा नये. महापुरुषांचा जय जयकार व्हावा. इतर जाती जमातीतील मित्रमैत्रिणी आणि जे लोक आहेत त्यांना या जयंतीमध्ये सहभागी करून घेण्याचं आवाहन करण्यात यावं. एक व्यापक बाबासाहेबांची जयंती साजरी व्हावी असं एक ठरवण्यात आलं. याच पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांची ही जयंती नव्या पिढीला मार्गदर्शक ठरेल असेही उपक्रम या जयंतीमध्ये राबवावेत अशाही पद्धतीचं इथे चर्चा झाली. एकूणच डीजे मुक्त, व्यसनमुक्त आणि संस्कारक्षम, मंगलमय आणि लोकांना एक आदर्श वाटेल अशा पद्धतीचा एक जयंतीचा पॅटर्न नांदेडकरांनी घालून द्यावा आणि याचं अनुकरण भारतातल्या, महाराष्ट्रातल्या लोकांनी करावं अशी पद्धतीची अपेक्षा देखील व्यक्त करण्यात आलेली आहे.